महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रम केले जातात. तसेच महापालिकेच्या देशमुख वस्ती शाळेत विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास माहिती व्हावा, छत्रपती राजांची राजनीती, गड किल्ले यांचे बांधकाम, संवर्धन, आलेली संकटे, त्यावर केलेली मात, महाराष्ट्रावर चाल करून आलेल्या शत्रूला यमसदनी कसे पाठवले, त्यांची युद्धनीती, परकीयांचा केलेला बंदोबस्त, उभे केलेले नौदल अशा अनेक राजांच्या शौर्यगाथा, शौर्य पराक्रम याची सर्व खडानखडा माहिती विद्यार्थ्यांना मिळावी यासाठी शिवचरित्र पारायण सुरू केले आहे. शालेय परिपाठाला नियमितपणे श्रीमान योगी या कादंबरीतील छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती वाचून दाखवली जाईल. तसेच त्यावर आधारित प्रश्नसुद्धा दिले जातील, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्व इतिहास विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवला जाईल. राजांचे सर्व विचार विद्यार्थ्यांच्या जीवनात कसे उपयुक्त ठरतील यासाठी हे पारायण सुरू केले गेले आहे. या उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक राहुल पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच सहशिक्षक संतोष सुतार यांनी या उपक्रमाची तयारी करून घेतली. तसेच अंगणवाडी शिक्षिका व सेविका यावेळी उपस्थित होत्या.
पश्चिमेकडे झुकलेल्या सूर्याच्या तिरप्या किरणात उठून दिसत होते. जुन्नरपासून थोड्या अंतरावर असलेल्या अंबराईत शहाजीराजांचे घोडदळ थांबले होते. एका डेरेदार आम्रवृक्षाखाली शहाजी शहाजीराजे थोड्या संभाजीसह उभे होते. दुपार टळत येऊनही अज्ञात वारा सुरू झाला नव्हता. झाडाचे पानही हलत नव्हते. रात्रीची थंडी उतरायला अजून सुरुवात झाली नव्हती. अंबराईतून दिसणाऱ्या रस्त्याकडे उभयांचे सारखे लक्ष जात होते. कोणी दृष्टीपथात येत नव्हते. वाढत्या क्षणाबरोबर शहाजीराजे अधिक अधिक अस्वस्थ होत होते. आबासाहेब, मासाहेब आले, शंभूराजे म्हणाले. कुठं? मान वर करीत शहाजीराजे विचारत होते. शंभूबाळांनी बोट केलेल्या दिशेकडे शहाजीराजांनी पाहिले. तिरप्या किरणां तिरप्या किरणात धुळीचे लोट उडवीत येणारे अश्वपथक दिसत होते. हळूहळू टापांचा आवाज स्पष्टपणे येऊ ऐकू येऊ लागला. अमराई अमराई नजीक येताच येणाऱ्या पथकाची गती मंदावली. थोडी घोडी थांबली. तीन घोडी मंद गतीने पुढे येऊ लागली.